तर आज आपण घेणार आहोत घटक चाचणी पहिली, इयत्ता आठवी, विषय मराठी. तर तुम्हाला यामधील असेच जर व्हिडिओ उत्तरासहित हवे असेल तर तुम्ही याला सबस्क्राईब करा. खालील उतारा वाचून त्यावरील आधारित कृती करा. देशावर प्रेम करायचे तर प्रेमाच्या भाषेच्या दोन बाबी सांगा. प्रेम करायचे म्हणजे दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जायचे व दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदित व्हायचे. प्रेम करायचे तर हास्य आणि अश्रू यांची भाषा आपल्याला आली पाहिजे. देशावरील प्रेमाची वैशिष्ट्ये. हास्य आणि अश्रूची भाषा ही जागतिक भाषा आहे आणि प्रेम निष्क्रिय असू शकत नाही. प्रेम सक्रिय पाहिजे, तसेच सद्बुद्धीही हवे. खालील विधान सत्य की असत्य लिहा. प्रेम करणे म्हणजे दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होणे, हे सत्य आहे. आता याच्यातील तक्ता पूर्ण करामध्ये शब्द डोळ्याने दिलाय. मूळ शब्द व सामान्य रूप ओळखायचे. मूळ शब्द डोळे, सामान्य रूप डोळ्यां. तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग, तर तुम्हाला जो तुमच्या आईचा दिलेला प्रसंग आठवतोय तर तुम्ही तो लिहू शकता किंवा याच्यामध्ये मी दिला आहे की मी आजारी टायफॉईडमुळे पडल्यावर आई कशी घाबरली व त्यांनी कशी काळजी घेतली, रात्रभर जागले, काय हवे नको ते पाहिले, स्वतः मी व्यवस्थित होईपर्यंत उपवास ठेवला व देवाला प्रार्थना केली, माझी सर्व शुश्रूषा केली. आता खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कविता दिलेली आहे व त्याच्यावरील खालील प्रश्न उत्तर द्यायचे आपल्याला. या दिव्य क्रांती म्हणजे काय? विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा दिव्य क्रांती घडली. हे केव्हा घडले याचं उत्तर आहे. शून्यातून विश्व उभारेल. जेव्हा भव्य जिद्द येईल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. विज्ञानाच्या प्रगतीने घडणाऱ्या गोष्टी. वैज्ञानिक प्रगतीमुळे समाजात नवचैतन्य सळसळेल. तसाच मनामनाचा दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता जाऊन उत्कर्षाचा मार्ग दिसेल. संगणकामुळे नवीन पिढीचे ज्ञान वाढेल. विज्ञानाच्या प्रकाशात दिव्य क्रांती निर्माण होईल. मनातल्या नवीन आशेमुळे जोम प्रकट होईल. आता शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. तर उजेड याचा समानार्थी शब्द प्रकाश, रस्ताचा समानार्थी शब्द मार्ग आहे. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. उडतीचं यमक क्रांती, दिव्यचं भव्य, विजलाचं दिसला, गेलेचं आले, ज्वालाचं माला, उगवतो, झळकतो, बहरतो. यमक म्हणजे समान उच्चार असलेले शब्द मागचे कवितेतील. तर खाली व्याकरण दिलं आहे, त्यातील शब्दातून विशेषण व विशेष्य यांच्या जोड्या लिहा. तर त्यांनी स्पर्श, भरभरीत आवाज, मुलायम, किरटा आणि झांज दिले. तर विशेषण मुलायम आहे तर विशेष्य स्पर्श आहे. भरभरीत विशेषण असेल तर विशेष्य झांज आहे. किरटा विशेषणचं विशेष आवाज आहे. कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. तर इथे मुली क्रिकेट खेळतात येणार खेळण्याचं, कारण अनेक वचनी आहेत मुली. आम्ही क्रिकेट खेळतो तर एक वचनी येणार आहे, कारण आम्ही अनेक जण पण खेळतो आम्ही हे त्याचं क्रियापद आहे. तर पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. समीर आंबा खातो. समीर हा कर्ता आहे, क्रियापद आहे तर खातो आहे. आता इथे शेवटचा जो प्रश्न दिलेला आहे तो पत्रलेखन आहे की तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत सुंदर हस्ताक्षर करूया हे 10 दिवसाचे शिबिर आयोजित केले आहे, त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याचे पत्र लिहा. तर यामध्ये दिनांक द्यायचे, जे काही तुमची एक्झामची दिनांक असेल तर त्यानुसार तुम्ही लिहू शकता. प्रति म्हणजे आपला जो आपल्याला ज्यांच्यासाठी पत्र लिहायचं आहे तर त्या शिक्षकांचे नाव लिहायचं. माननीय श्री अवधूत पाटील, वर्ग शिक्षक, इयत्ता 8वी, प्रशिक्षण प्रसारक विद्यालय, पुणे. तुमचा काही पिनकोड असेल तो टाकून द्या, 412319. विषय हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरात प्रवेश मिळण्याबाबत. महोदय, मी आपल्या वर्गातला विद्यार्थी आहे. आपल्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीतील हस्ताक्षर सुंदर करूया हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्या शिबिरात भाग घेण्याची अंतिम तारीख 2 दिवसापूर्वीचीच संपलेली आहे. तर मी गावी गेलो होतो म्हणून मी माझे नाव दाखल करू शकलो नाही. या शिबिरात सहभागी होण्याची माझी खूप इच्छा आहे, तर कृपया मला या शिबिरास प्रवेश द्यावा ही विनंती. तर याच्यानंतर आपला पत्ता लिहायचा आहे. आपला नम्र आनंद अशोक निंबाळकर, गल्ली नंबर 10, सम्राटनगर, पुणे 412319. अशा प्रकारे तुम्ही हे लिहा, घटक चाचणीचे उत्तरे लिहा. तरी तुम्ही याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच उत्तरासहित व्हिडिओ मिळत जातील.